नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये हिमस्खलन, 5 जवान अडकले, आतापर्यंत 20 जणांचा मृत्यू. डिजिटल व्यवहारांमुळे अब्जावधी रुपयांचा खर्च वाचेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा. केंद्र आणि राज्यापाठोपाठ शेतकऱ्यांच्या विकासासाठी जिल्हा परिषदाही भाजपाच्या ताब्यात द्या, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मतभेद असतानाही शिवसेना सत्तेत सहभागी असणं हे आक्षेपार्ह, शरद पवार यांची टीका. मुंबई महानगरपालिकेतल्या कथित भ्रष्टाचाराला मुख्यमंत्र्यांचं नगरविकास खातं जबाबदार, शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांचा आरोप. भाजपनं दाखवलेला पारदर्शकतेचा आग्रह न पटल्यानं शिवसेनेनं युती तोडली, मुख्यमंत्र्यांचा आरोप. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत मोठ्या बहिणीला हरवून सेरेना विल्यम्सनं पटकावलं महिला एकेरीचं अजिंक्यपद. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये हिमवर्षाव अद्यापही सुरू असून कुपवाडा जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळील माछिल सेक्टर इथं आज पुन्हा एकदा लष्करी छावणीवर हिमकडा कोसळला. यात 5 जवान अडकले असून या जवानांना वाचवण्यासाठी शोधकार्य आणि बचावकार्य सुरू आहे. काश्मीरमध्ये गुरेज भागात 2 दिवसांपूर्वी लष्करी छावणीवर हिमकडे कोसळल्यामुळे आतापर्यंत एकूण 20 जण दगावले आहेत. यामध्ये 15 जवानांबरोबर 5 नागरिकांचाही समावेश आहे. या दुर्घटनेत महाराष्ट्रातल्या 3 जवानांचा बळी गेला. बीड जिल्ह्यातले जवान विकास समुद्रे यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. ते सोनमर्ग इथल्या लष्करी छावणीत असताना ही दुर्घटना घडली. या घटनेचं वृत्त कळताच त्यांच्या गावावर शोककळा पसरली आहे. अकोला जिल्ह्यातल्या मानागावचे जवान संजय खंदारे आणि अकोल्यातले आनंद गवई या दोघांचाही या दुर्घटनेत मृत्यू झाला. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या जवानांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. काश्मीर खोऱ्यात जोरदार हिमवृष्टी होत असल्यानं हिमस्खलनाच्या आणखी घटना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून लष्कराला सावध राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. येत्या 24 तासात जम्मू काश्मीरमध्ये हिमस्खलनाचा इशारा प्रशासनानं दिला आहे.
आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करून सामर्थ्यवान युवा शक्तीनं देशाला प्रगतीपथावर न्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनासाठी नवी दिल्लीत आलेल्या NCC अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेच्या सैनिकांचं संचलन पंतप्रधानांच्या उपस्थितीत आज दिल्लीत झालं. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. डिजिटल अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असतानाच यात NCCनं दिलेलं योगदान मोलाचं आहे असं ते म्हणाले. डिजिटल व्यवहारांमुळे अब्जावधी रुपयांचा खर्च वाचेल. हा वाचलेला पैसा गरिबांच्या कल्याणासाठी उपयोगात आणता येईल. त्यामुळे युवा वर्गानं बदलत्या काळात निरंतर योगदान दिलं तर भारत कायम पुढेच राहील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
जिस देश के पास 65% जनसंख्या 35 साल से कम उम्र की हो, डेमोग्राफिक डिविडेंड के नाम पर दुनिया में हम सीना तान करके आंख से आंख मिलाकर बात करते हो, उस देश के 800 मिलियन यूथ अगर एक बार ठान ले कि अर्थव्यवस्था में इतना बड़ा बदलाव लाने के लिए हमें योगदान करना है, हिंदुस्तान का नौजवान कर सकता है, बदलाव ला सकता है।
राष्ट्रीय छात्रसेनेत संस्कार, देशप्रेम, मानवता यांचं बीजारोपण होतं. आपणही छात्रसैनिक होतो हे नमूद करत छात्रसैनिकांविषयी नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले. राष्ट्रीय छात्र सेनेच्या छात्रांनी स्वच्छता अभियानामध्येही कार्य केल्याचं सांगत 2019 पर्यंत स्वच्छता ही जबाबदारी व्हायला हवी, त्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करायची गरज त्यांनी व्यक्त केली. भूदल, नौदल आणि हवाई दलाच्या छात्रसैनिकांची मानवंदना पंतप्रधानांनी यावेळी स्वीकारली. जवळपास 2000हून अधिक छात्रसैनिकांनी संचलन केलं. यात 8 देशांमधले 111 छात्रसैनिकही सहभागी झाले होते.
And this is the Rajasthan Directorate, led by Senior Under Officer Vinod Samota and the placard bearer, Senior Under Officer Chhatra Singh. Perfect marching.
यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट छात्रसैनिक, सर्वोत्कृष्ट संचालनालय आणि सर्वोत्कृष्ट अधिकाऱ्यांना गौरवण्यात आलं.
प्रजासत्ताक दिनी राजपथावर संचलन करणाऱ्या महाराष्ट्राच्या चित्ररथाला तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे उपसचिव संजय भोकरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. अरुणाचल प्रदेशच्या चित्ररथाला प्रथम, त्रिपुराला द्वितीय तर महाराष्ट्राला तृतीय क्रमांकाच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यंदा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या 160व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राच्या चित्ररथानं टिळकांच्या स्मृती जागवल्या.
Gangadhar Tilak.
ये पहल नमन हो करीतो वंदन. तुम्ही ऐका हो गुणीजन, आम्ही करीतो कथन.
गेली 5 वर्ष हा गोव्यासाठी विकासाचा कालखंड होता. जनतेनं भाजपाच्या हाती सत्ता सोपवली तर हे राज्य प्रगतीचं नवं शिखर गाठेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. ते आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पणजी इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. देशातल्या सर्व छोट्या राज्यांमध्ये गोवा एखाद्या ताऱ्याप्रमाणे चमकतो आहे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. मूलभूत सोयीसुविधा, कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी याबाबतीत गोव्यानं मोठ्या राज्यांसमोर आदर्श ठेवला आहे असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. विमुद्रीकरणानंतर गोव्यात पर्यटनाला चालना मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. भाजपा सत्तेत येण्यापूर्वी गोव्याला राजकीय अस्थैर्यानं ग्रासलं होतं, त्यामुळे विकासाला खीळ बसली असं पंतप्रधान म्हणाले. विविध पक्षांची सरकारं गेल्या 50 वर्षात गोव्याला जे देऊ शकलं नाही त्याहून अधिक भाजपानं गेल्या 5 वर्षात दिलं असंही मोदी यावेळी म्हणाले. विरोधकांनी विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवावी असं आवाहन त्यांनी केलं. काही पक्षांना आत्ताच पराभव स्पष्ट दिसत असून ते पराभवाची कारणं शोधत आहेत असा टोमणा पंतप्रधानांनी मारला. आगामी निवडणुकीत भाजपाच्या हाती सत्ता दिली तर गोवा हे देशातलं सर्वात सुखी राज्य बनवू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. देशात आणि राज्यात परिवर्तन घडवल्यानंतर आता जिल्हा परिषदाही भाजपाच्या ताब्यात द्या असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. यवतमाळमध्ये आज माजी मंत्री संजय देशमुख, माजी आमदार विजय पाटील चोडीकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यानंतर आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. राज्यात भाजपा अधिकाधिक शक्तिशाली होत असून आगामी विधानसभा निवडणुकीत सर्व पक्षांचा दारुण पराभव करू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी भाजपा सरकार विविध योजना राबवत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मतभेद असूनही शिवसेनेनं राज्यात सत्तेत सहभागी असणं आक्षेपार्ह असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज कोल्हापुरात व्यक्त केलं. एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुंबई महापालिकेची निवडणूक शिवसेनेनं स्वबळावर लढायचं ठरवलं आहे, पण ती सत्तेतून त्वरित बाहेर पडली नाही तर लोकांमध्ये चुकीचा संदेश जाईल असं सांगून पवार म्हणाले की शिवसेनेनं ताबडतोब सत्तेतून बाहेर पडण्याचं धैर्य दाखवायला हवं, अन्यथा सत्तेला चिकटून राहण्यासाठी शिवसेना कोणत्याही थराला जाऊ शकते असा लोकांचा समज होईल. या निवडणुकीत भाजपाबरोबर युती करायची की नाही त्याबद्दल आत्ताच काही सांगता येणार नाही. दोन्ही पक्षांमध्ये या विषयावर चर्चा झाली तर याबाबत काही निर्णय घेता येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेतल्या कथित भ्रष्टाचाराला नगरविकास खातं सांभाळणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच जबाबदार आहेत असा आरोप शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांनी केला आहे. आज मुंबईत ते पत्रकारांशी बोलत होते. महापालिका आयुक्तांची नियुक्ती मुख्यमंत्र्यांतर्फेच केली जाते. स्थायी समितीनं मंजूर केलेले प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी महापालिका आयुक्त आणि नगरविकास खात्याकडेच जातात आणि हे खातं मुख्यमंत्र्यांकडेच आहे. तेव्हा मुंबई महापालिकेतल्या या कथित भ्रष्टाचाराबाबत आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं असं ते म्हणाले. शिवसेनेनं महापालिकेत भ्रष्टाचार केल्याचे आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या आणि आशिष शेलार गेले काही दिवस सातत्यानं करत असल्याच्या पार्श्वभूमीवर शेवाळे बोलत होते. महापालिका निवडणुकांसाठी भाजपानं जागांचा नव्हे तर पारदर्शकतेचा आग्रह धरला, मात्र शिवसेनेला तो न पटण्यानं युती तुटली असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केला. ते मुंबईत गोरेगाव इथं आयोजित भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुखांच्या मेळाव्यात बोलत होते.
तरी देखील मी म्हटलं ठीक आहे, लोकसभेचा आधार नाही, विधानसभेचा आधार नाही, मला या ठिकाणी युती करायची आहे. माझी शर्त केवळ एकच आहे, तुमचे आणि आमचे विचार काही वेगळे नाही आहेत, तुमच्या विचाराची आमची फारकत नाही आहे, आमची फारकत तुमच्या आचाराची आहे, तुमच्या विचारात आणि आचारात फरक आहे. आम्हाला आचारामध्ये परिवर्तन हवं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी सांगितलं, युती करायची असेल 2, 4, 5 जागा इकडे तिकडे चालतील, पण या ठिकाणी अजेंडा पारदर्शितेचा असला पाहिजे. पारदर्शी प्रामाणिकतेनं ही महानगरपालिका चालली पाहिजे, तेवढ्या एका अजेंड्यावर या ठिकाणी युती झाली पाहिजे.
आपण मुख्यमंत्री म्हणून पारदर्शक कारभारच करत आहोत असंही ते म्हणाले. आम्ही सेनेला जास्त जागा द्यायलाही तयार होतो, मात्र युती तोडण्याचा निर्णय सेनेनं आधीच घेतला होता असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत गरिबांना घरं देऊ तसंच सर्व प्रकारच्या प्रवासासाठी एक तिकीट योजना सुरू करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. मुंबईच्या विकासाकरता भाजपा कटिबद्ध असल्याचंही ते यावेळी म्हणाले. सर्व धर्मियांना सोबत घेऊन भाजपाला मुंबई आणि महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, जे बरोबर येणार नाहीत त्यांच्याशिवाय परिवर्तन घडवू असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
युती टिकवण्यासाठी भाजपानं सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र काहींचा अहंकार आड आला अशी टीका भाजपा मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी यावेळी केला. भाजपा हा विचारनिष्ठ पक्ष असून तो आपल्या मूल्यांशी ठाम आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. महाभारताचं युद्ध दुर्योधनाच्या अहंकारामुळे घडलं, त्यामुळे अहंकार घातक असतो हे लक्षात ठेवलं पाहिजे या शब्दात त्यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली. शिवसेनेनं जाहीर केलेल्या वचननाम्यात दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचा त्यांना विसर पडला असं सांगत भाजपाच्या जाहीरनाम्यात याबद्दल उल्लेख असेल आणि हे स्मारक नक्कीच बांधू असं आश्वासन शेलार यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षणमंत्री विनोद तावडे, खासदार किरीट सोमय्या, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आदी मान्यवर उपस्थित होते. जागतिक मानांकनानुसार भारतातले चित्रपट आणि चित्रपट इतर साहित्यांचा वारसा जतन करण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालय कटिबद्ध असून त्याकरता ते योग्य पाऊल उचलत आहेत अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव अजय मित्तल यांनी दिली. राष्ट्रीय चित्रपट वारसा अभियानाअंतर्गत पुण्यात आयोजित चित्रपट मूल्यमापन कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. नवीन पिढीसाठी उत्कृष्ट चित्रपटांचा वारसा देण्यासाठी सरकार या प्रकल्पावर मोठ्या प्रमाणावर खर्च करत आहे असंही त्यांनी सांगितलं. भारतीय चित्रपट संग्रहालयाच्या सहाय्यानं 1,32,000 चित्रपटांचं मूल्यमापन केलं जाणार असून ते चित्रपट जतन करण्यासाठी योग्य पावलं उचलली जातील असंही ते म्हणाले. यावेळी चित्रपट इतर साहित्य जतन करण्यासाठी NFAIनं डिजिटायझेशन स्वरूपात सुरू केलेल्या उपक्रमाचं उद्घाटनही मित्तल यांनी केलं. यामध्ये पोस्टर्स, छायाचित्र, पॅम्पलेट्स, प्रेस क्लिपिंग्स, स्लाइड्स, काचेच्या निगेटिव्ज या चित्रपट आधारित साहित्याचं जतन केलं जाणार आहे. दरम्यान प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत पुण्यातल्या भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन संस्थेच्या वतीनं अंदमान आणि निकोबार इथल्या सेल्युलर कारागृहाची प्रतिकृती उभारून स्वातंत्र्य सेनानींना श्रद्धांजली वाहण्यात आली. सन 2017-18 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2017 यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच 1 फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन 1 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 2:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या देशवासियांशी संवाद साधणार आहेत. शाळा आणि महाविद्यालयांच्या पुढील महिन्यात होणाऱ्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर यावेळी पंतप्रधान विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा 28वा भाग असून आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच दूरदर्शन वृत्तवाहिनीच्या यूट्यूब वाहिनीवरही हा कार्यक्रम प्रसारित होईल. सह्याद्री वाहिनीवर 11:30 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद प्रसारित होईल. व्हीनस विल्यम्सला नव्वद, सेरेना विल्यम्सनं ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. आज विल्यम्स भगिनींमध्ये झालेल्या अंतिम सामन्यात सेरेनानं व्हीनसचा 6-4, 6-4 अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. या विजयासह सेरेनानं कारकिर्दीतलं 23वं ग्रँडस्लॅम पटकावून स्टेफी ग्राफचा विक्रम मोडीत काढला. सेरेना आणि व्हीनस यांच्यामध्ये तब्बल 14 वर्षानंतर अंतिम फेरीची लढत झाली. पुरुष एकेरीत रॉजर फेडरर आणि राफेल नदाल या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये उद्या अजिंक्यपदासाठी लढत होईल. काल झालेल्या अटीतटीच्या उपांत्य लढतीत नदालनं दिमित्रोव याचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इवान डॉडिंग ही जोडी मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत पोहोचली असून कारकिर्दीतल्या 7व्या ग्रँडस्लॅमच्या उंबरठ्यावर आहे. हवामान. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 11.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 36, किमान 17, नागपूर 29 आणि 15, पुणे 30 आणि 12, औरंगाबाद 30 आणि 12, नाशिक 29 आणि 10, कोल्हापूर 31 आणि 19, रत्नागिरी 36 आणि 19, सोलापूर 34 आणि 17 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 12 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये हिमस्खलन, 5 जवान अडकले, आतापर्यंत 20 जणांचा मृत्यू. डिजिटल व्यवहारांमुळे अब्जावधी रुपयांचा खर्च वाचेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा. केंद्र आणि राज्यापाठोपाठ शेतकऱ्यांच्या विकासासाठी जिल्हा परिषदाही भाजपाच्या ताब्यात द्या, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मतभेद असतानाही शिवसेना सत्तेत सहभागी असणं हे आक्षेपार्ह, शरद पवार यांची टीका.
मुंबई महानगरपालिकेतल्या कथित भ्रष्टाचाराला मुख्यमंत्र्यांचं नगरविकास खातं जबाबदार, शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांचा आरोप. भाजपानं दाखवलेला पारदर्शकतेचा आग्रह न पटल्यानं शिवसेनेनं युती तोडली, मुख्यमंत्र्यांचा आरोप. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत मोठ्या बहिणीला हरवून सेरेना विल्यम्सनं पटकावलं महिला एकेरीचं अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.